नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बऱ्याच विभागात पाऊस पडतोय. अगदी कोकण किनारपट्टीपासून तर अगदी विदर्भापर्यंत अनेक भागात गेल्या अठ्ठेचाळीस तासात जोरदार पाऊस झाला आहे. पुढील पावसाचा अंदाज काय आहे या संदर्भात आपण अंदाज पाहणार आहोत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपण गेल्या अठ्ठेचाळीस तासामध्ये सुद्धा जोरदार पावसाचा अंदाज महाराष्ट्रासाठी दिलेला होता आणि तो पूर्णतः सत्यात उतरलेला आहे. आणि दुष्काळी भागामध्ये विशेष म्हणजे ज्या ठिकाणी पेरण्या देखील झालेल्या नव्हत्या त्या ठिकाणी पेरण्या होण्यायोग्य पेरणीयोग्य पाऊस झालेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी पिकांना जीवदान देणारा पाऊस झालेला आहे. अजूनही काही विभाग सुटले त्याची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे तरी देखील आम्ही बारकाईने अंदाज आपल्यासमोर सादर करण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा मी तुमचे आभार मानणार आहे ते यासाठी की दोन लाख सबस्क्रायबर आपले दोन दिवसापूर्वी पूर्ण झालेले आहेत आणि आणखी एक हजार म्हणजेच दोन लाख एक हजार सबस्क्रायबरचा टप्पा आपण पूर्ण केला आहे. त्यामुळे आपली जबाबदारी वाढते आहे चॅनलची आणि आमची टीम आपल्याला पूर्णपणे प्रामाणिक सहकार्य करेल याची मी तुम्हाला ग्वाही देतो. आज तेवीस तारीख बावीस तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये जी मुख्य पाणी प्रकल्प आहेत त्या संदर्भातला आपण अंदाज सविस्तर बघणार आहोत, कारण छोट्या पाणी प्रकल्पांकडे आपल्याला लगेचच जाण्याची आवश्यकता नाही. आपण बघतो की नागपूर विभागामध्ये आता सध्या म्हणजे या वर्षीच्या उपयुक्त पाणीसाठा जो आहे तो गतवर्षी आपल्याला या तारखेला त्रेपन्न टक्के होता, यावर्षी बावन्न पॉईंट बावीस टक्के आहे. त्याच्या तुलनेत नागपूर विभागातला पाणीसाठा अजून कमी आहे. गेल्या वर्षी या तारखेला अमरावती विभागात एकोणचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के पाणीसाठा होता, तर आत्ता मात्र आपल्याकडे तो सत्तेचाळीस पॉईंट एक्केचाळीस टक्के आहे. आपण या सर्व बाबी या ठिकाणी बघतो आहोत. आपल्याला बारा टक्के पाणीसाठा छत्रपती संभाजीनगरला गेल्या वर्षी होता, तो आत्ता साठ पॉईंट पंचेचाळीस टक्क्यावर पोहोचला आहे. नाशिक विभागात गेल्या वर्षी या तारखेला सत्तावीस टक्के पाणीसाठा होता, आता तो एकोणसत्तर पॉईंट अकरा टक्के एवढा झाला आहे. पुणे विभागामध्ये गेल्या वर्षी या तारखेला पंचेचाळीस टक्के पाणीसाठा होता, आता तो शहात्तर टक्क्यावर पोहोचला आहे. कोकण विभाग संपूर्ण गेल्या वर्षी या तारखेला त्रेसष्ट टक्के पाणीसाठा होता, आत्ता मात्र तो जवळपास पंच्याऐंशी पॉईंट सत्याहत्तर टक्के पोहोचला आहे. एकूण साठ्याचा विचार करता गेल्या वर्षी केवळ चाळीस टक्के पाणीसाठा बावीस तारखेला होता, यावर्षी तो अडुसष्ट पॉईंट त्र्याऐंशी म्हणजे एकोणसत्तर टक्के आहे. त्यामुळे एकूणच तुमच्या लक्षात आलं असेल की पाणीसाठ्याची जरी परिस्थिती असेल तर पाऊसमान योग्यच आहे. आता आपण थोडं मध्यम पाणी प्रकल्पाचा फक्त एकूण आकडा या ठिकाणी बघतो तर आपल्याला या ठिकाणी दिसतंय चव्वेचाळीस टक्के पाणीसाठा गेल्या वर्षी होता, यावर्षी तो छप्पन्न टक्क्यावर आहे. त्याचबरोबर लघु पाणी प्रकल्पांचा आपण जर एकूण साठा या ठिकाणी बघितला तर गेल्या वर्षी या तारखेला तो तीस टक्के होता, यावेळेस तो चाळीस टक्क्यावर आहे आणि हा संपूर्ण महाराष्ट्रातील पाणीसाठा आहे. त्यामुळे आपल्या लक्षात आलं असेल की गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी पाऊसमान चांगला आहे. आज तेवीस तारखेला आपण बघतो की मराठवाडा विदर्भामध्ये जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते अशी सध्याची परिस्थिती आहे. कोकणात देखील जोरदार पाऊस होईल. त्याचबरोबर आपण बघतो की इतरत्रही महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण तयार होण्यास पोषक स्थिती आहे. चोवीस तारखेला पूर्व विदर्भ कोकण असं पावसाळी वातावरण असणार आहे, तर मराठवाडा पश्चिम महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता कायम आहे. पंचवीस तारखेला एक कमी दाबाचं वातावरण तयार होत असल्यामुळे छत्तीसगड, मध्य प्रदेश या बाजूने ते सरकते, परंतु विदर्भ मराठवाड्यात पावसाची शक्यता वाढते आणि कोकणातही पावसाचा प्रभाव अधिक राहील. बऱ्याच विभागात मुसळधार पाऊस दरम्यानच्या काळात होणार आहे. कमी दाबाच्या प्रभावामुळे सव्वीस तारखेला विदर्भात मुसळधार पाऊस असेल. मराठवाड्यातही पावसाचा जोर कायम राहील, तर कोकणातही पावसाचा जोर कायम राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात देखील पावसाची शक्यता सव्वीसला कायम आहे. सत्तावीस तारखेला देखील विदर्भातील मुसळधार पावसाचा अंदाज कायम असून मराठवाडा उत्तर महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी होतील, तर कोकणात पावसाचा जोर कायम राहील. अठ्ठावीस तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण आहे, मात्र उर्वरित महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होईल. उत्तर महाराष्ट्रात मध्यम सरी होऊ शकतात. एकोणतीस तारखेपासून महाराष्ट्रातील पावसाचा जोर ओसरणार आहे, परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं पावसाळी वातावरण राहणार आहे. आजचा अंदाज आपण तीस तारखेपर्यंत बघतो. स्कायमेटचा पावसाचं प्रमाण तीस तारखेला कमी असणार आहे, म्हणजे अठ्ठावीस नंतर पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. आपण आज महाराष्ट्रातील स्थिती बघितली तर मराठवाडा विदर्भामध्ये आज जोरदार पावसाची परिस्थिती जी एफ एस मॉडेलने व्यक्त केली आहे. कोकणातही आजही मुसळधार पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रातही स्थानिक वातावरण तयार होईल.
जी एफ एस मॉडेलनुसार पूर्व विदर्भ कोकणात पावसाचा जोर कायम आहे. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक पावसाची परिस्थिती निर्माण होईल चोवीस तारखेला. पंचवीसलाही पूर्व विदर्भ कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. उर्वरित महाराष्ट्रामध्ये म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात स्थानिक वातावरण असणार आहे पंचवीस तारखेला. जी एफ एस मॉडेलने सव्वीस तारखेला विदर्भ मराठवाड्यात जोरदार पावसाची शक्यता, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणातही जोरदार पाऊस, मुसळधार पावसाच्या मान्सून सरी सव्वीस तारखेला कोकणात असणार आहेत. जी एफ एसने महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण असं सत्तावीस तारखेला दाखवलं आहे. अठ्ठावीस तारखेला पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण असेल आणि पावसाचा प्रभाव महाराष्ट्रातला कमी होऊ लागेल. थोडा विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण जी एफ एसने एकोणतीसला दाखवलंय. थोडं स्थानिक वातावरण विदर्भात आणि कोकणात असेल तीस तारखेला. या मॉडेलचा अंदाज आपण एकतीसला जर बघितला तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, विदर्भात देखील पावसाचं प्रमाण खूप कमी होतंय. कोकणात केवळ पाऊस राहणार आहे. तर एक ऑगस्टलाही आपण बघतो पावसाचा जोर महाराष्ट्रातला बऱ्यापैकी कमी झालेला असेल आणि नवीन वातावरण तयार होण्याची प्रतीक्षा आपल्याला करावी लागेल. परंतु चालू आठवड्यात झालेल्या पावसामुळे पुढील पावसाची उघडीप आपल्याला आवश्यक असणार आहे. सध्या आपण परिस्थिती अशी बघतो की पूर्व विदर्भ, कोकण पावसाळी वातावरण आहे. मराठवाड्यातही, पश्चिम महाराष्ट्रातही पावसाची शक्यता कायम आहे. त्यामुळे आजही पावसाळी दिवस आहे. चोवीस तारखेला तुलनेत पावसाचं प्रमाण कमी असेल, परंतु विदर्भ पूर्व आणि कोकणात पावसाचा जोर कायम आहे. पंचवीस तारखेला स्थानिक वातावरण असल्यामुळे मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, विदर्भ, कोकण पावसाचा जोर कायम राहील. सव्वीस तारखेला देखील आपण बघतो विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याच्या बहुतांश भागात पाऊस असेल. कोकणातही दक्षिण कोकणात पावसाचा जोरदार प्रभाव राहण्याची शक्यता आहे. थोडा पर्जन्यछायेच्या प्रदेशात पाऊस कमी राहणार आहे सव्वीसला. सत्तावीस तारखेला विदर्भाच्या पूर्व उत्तर भागात आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडून आणि कोकणात पावसाचं प्रमाण राहील. मराठवाड्याच्या पूर्व भागात देखील पाऊस असणार आहे. अठ्ठावीस तारखेला उत्तर महाराष्ट्र, तुरळक विदर्भ आणि कोकणात हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता आहे. एकोणतीस पासून म्हणजे अठ्ठावीस नंतर महाराष्ट्रातील पाऊस केवळ कोकणापुरता मर्यादित राहण्याची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उसंत घेणार आहे, म्हणजेच विश्रांती घेणार आहे. विश्रांतीच्या काळात तुरळक एखाद दुसऱ्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं तीस तारखेला.
अठ्ठावीस तारखेनंतर साधारण आठवडाभर पाऊस विश्रांती घेईल आणि नंतर पुन्हा नवीन सिस्टम तयार झाल्यानंतर पावसाळी वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. त्यामुळे पहिला आठवडा ऑगस्टचा कमी पावसाचा असण्याची शक्यता आहे. या मॉडेलचा दोन टप्प्यात आपण अंदाज बघणार आहोत. एक अठ्ठावीस तारखेपर्यंतचा अंदाज जर बघितलं तर आपल्याला पावसाचा अंदाज हा केवळ कोकण आणि पूर्व विदर्भामध्ये आहे. मराठवाड्याच्या पूर्व भागात पाऊस होणार आहे, उत्तर महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. त्यामुळे अठ्ठावीस तारखेपर्यंत पावसाचा जोर जरी असला तरी अहिल्यानगर, सोलापूर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, नाशिक पूर्व भागात पावसाचा जोर कमी असणार आहे. आपण एकूणच जर एकोणतीस तारखेपासून पुढे सहा तारखेपर्यंत बघितलं तर अतिशय तुरळक अशा प्रकारचा पाऊस स्थानिक स्वरूपाच्या वातावरणामुळे महाराष्ट्रात होईल. कोकणात जोरदार मान्सून सरी राहणार आहेत आणि त्यामुळे आपण एकूणच असं बघतो सध्या महाराष्ट्रामध्ये की वातावरण हे केवळ अठ्ठावीस एकोणतीस तारखेपर्यंतच आहे आणि तोपर्यंत जो पाऊस पडणार आहे त्यात आपल्या गरज पावसाची भागणार आहे. जे विभाग सुटतील त्यांना मात्र थोडा ताप राहील. आजही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण, उत्तर महाराष्ट्रात देखील पाऊस राहणार आहे. मी सांगितलेले जे विभाग आहेत नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली भागात थोडं पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि सोलापूरचा पश्चिमी भाग याही ठिकाणी पाऊस कमी असण्याची शक्यता आहे. आज देखील महाराष्ट्रात पाऊस रात्रपाळी करणार आहे. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण कोकणात आज रात्री देखील पाऊस होईल. आजच्या तुलनेत पावसाचा जोर उद्या कमी आहे, परंतु पूर्व विदर्भ आणि कोकण असं जोरदार पावसाळी वातावरण राहील. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. पंचवीस तारखेलाही महाराष्ट्रात अतिशय चांगलं पावसाळी वातावरण राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात जळगाव, मालेगावचा पूर्व भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यानगर पूर्व, बीड, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर या सर्व विभागात पाऊस जोरदार राहणार आहे. मात्र मी जो सह्याद्रीच्या पर्वतरांगांचा लागून जो भाग आहे म्हणजे मुख्यत्वे करून पर्जन्यछायेचा प्रदेशात नाशिक पूर्व, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली आणि अहिल्यानगर पश्चिम, छत्रपती संभाजीनगर पश्चिम आणि सोलापूर पश्चिमच्या भागात पाऊस कमी असण्याची शक्यता आहे. कोकणात पावसाचा जोर कायम राहील.
सव्वीस तारखेला महाराष्ट्रात मराठवाडा आणि विदर्भात जोरदार पाऊस असणार आहे. कोकणात जोरदार पाऊस असणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस असणार आहे. उत्तर महाराष्ट्रात थोडा जोर कमी असेल. सत्तावीस तारखेला पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसात जोर राहील. कोकणातही पावसात जोर राहील. अठ्ठावीस तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्राच्या नाशिकच्या काही भागात पावसात जोर अधिक असणार आहे. एकोणतीसला विदर्भाच्या काही जिल्ह्यात स्थानिक वातावरण आहे. कोकणात पावसात जोर. तीस तारखेला मराठवाडा, छत्रपती संभाजीनगरच्या काही भागात, सोलापूर वगैरे पावसाचा अंदाज आहे, परंतु स्थानिक वातावरणाचा कमजोर मान्सूनचा पाऊस आहे. एकतीसला बऱ्यापैकी पाऊस उघडलेला असणार आहे. एक तारखेला पावसाची उघडीप आहे. दोन तारखेला पावसाची उघडीप आहे. तीन तारखेला पावसाची उघडीप आहे. चार तारखेला पावसाची उघडीप आहे. पाच तारखेला महाराष्ट्रात पावसाची उघडीप आहे. सहा तारखेला थोडं वातावरण बदलायला सुरुवात होईल, परंतु सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात उघडीपच आहे. परंतु सहा तारखेनंतरचं वातावरण हे थोडं पावसास पोषक बनायला सुरुवात होईल असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.